अकोला जिल्ह्यातील महान धरण कोणत्या नदीवर आहे? मोरणा, काटेपूर्णा, वैनगंगा यापैकी नाही. याचं जे योग्य उत्तर आहे ते काटेपूर्णा. महान धरण काटेपूर्णा या नदीवर आहे. हे अकोला शहर मोरणा नदीच्या काठी वसलेले आहे. मित्रांनो, हे पण लक्षात ठेवा. नरनाळा अभयारण्य हे मेळघाटाचे प्रवेशद्वार मानले जाते. पारस हे महत्त्वाचे औष्णिक विद्युत केंद्र बाळापूर तालुक्यात आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे आहे. महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ अकोला येथे आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, अंबाबरवा अभयारण्य बुलढाणा जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? अंबाबरवा अभयारण्य बुलढाणा जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत खामगाव, मलकापूर, संग्रामपूर, सिंदखेड राजा. याचं योग्य उत्तर आहे संग्रामपूर. संग्रामपूर येथे आहे.
तर अंबरबारवा अभयारण्य बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात 127 चौरस किलोमीटर क्षेत्रामध्ये पसरलेले आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण 13 तालुके आहेत. किती आहेत? 13 तालुके आहेत. नेक्स्ट प्रश्न बघूया मित्रांनो. महाकवी भवभूती यांचे जन्मस्थान गोंदिया जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात आहे? तर आमगाव. आमगाव तालुक्यामध्ये आहे महाकवी भवभूती यांचे जन्मस्थान. भवभूती हे संस्कृत कवी होते. कोणते? संस्कृत कवी होते. तर गोंदिया जिल्ह्याची निर्मिती केव्हा झाली? तर आपल्याकडे पर्याय आहेत 1 मे 1999, 1 मे 1998, 1 मे 2002, 1 मे 1995. तर गोंदिया जिल्ह्याची जी निर्मिती आहे 1 मे 1999 रोजी झाली होती. 1 मे 1999 रोजी भंडारा जिल्ह्याचे विभाजन होऊन गोंदिया हा नवीन जिल्हा अस्तित्वामध्ये आला. नावेगाव बांध हा तालुका गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. वैनगंगा नदीवर इटिडाहो धरण गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. गोंदिया जिल्ह्यात एकूण 8 तालुके आहेत. नागाझरणी अभयारण्य गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या? गोंदिया जिल्ह्यामध्ये. खालीलपैकी कोणते ठिकाण नागपूर जिल्ह्यामध्ये नाही? तर कामठी, बल्लारपूर, रामटेक आणि हिंगणा. तर मित्रांनो, बल्लारपूर हे जे ठिकाण आहे ते नागपूर जिल्ह्यामध्ये नाही. तर बघा मित्रांनो, इथे एक्स्ट्रा स्पष्टीकरण आहे. बल्लारपूर हे ठिकाण चंद्रपूर जिल्ह्यातील एक ठिकाण आहे. कामठी हे शहर नागपूर वाराणसी या NH 7 या राष्ट्रीय महामार्गावर क्रमांक 7 वर वसलेले शहर आहे. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ रामटेक येथे आहे. कामठी येथे विड्या बनवण्याचा व्यवसाय पण आहे. नागपूर या शहराचे संस्थापक कोण होते? तर गोंड राजा बख्त बुलंद शहा. नागपूर या शहराचे संस्थापक कोण होते? तर गोंड राजा बख्त बुलंद शहा हे होते. जे जे फ्रेंड्स मित्रांनो लाईव्ह आहेत त्यांनी सगळ्यांनी या व्हिडिओला लाईक करून ठेवा. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, नागपूर शहराचे पोलीस आयुक्त हे कोणत्या दर्जाचे आहेत? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत पोलीस महानिरीक्षक, पोलीस महासंचालक, अतिरिक्त पोलीस महासंचालक, पोलीस उपनिरीक्षक. तर याचं योग्य उत्तर काय आहे? अतिरिक्त पोलीस महासंचालक. नागपूर शहर पोलीस आयुक्त हे अतिरिक्त पोलीस महासंचालक दर्जाचे असतात. सध्याचे म्हणजे 2022 पोलीस आयुक्त कोण होते? अमितेश कुमार हे होते.
भंडारा जिल्ह्यातून जाणारा राष्ट्रीय महामार्गाचा जुना क्रमांक काय आहे? तर बघा मित्रांनो, याचे योग्य उत्तर काय होईल? तर NH 6, national highway क्रमांक 6. नेक्स्ट, मुंबई कलकत्ता राष्ट्रीय महामार्ग भंडारा जिल्ह्यातून जातो. मुंबई कलकत्ता हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे तो पण भंडारा जिल्ह्यातून जातो. भंडारा जिल्हा वैनगंगा खोऱ्यात वसलेला आहे. भंडारा जिल्ह्यातील तळी तलावाचा जिल्हा असे पण म्हणतात. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, सानगडी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? गोंदिया, वर्धा, गडचिरोली, भंडारा. तर याचं योग्य उत्तर काय होईल? भंडारा जिल्ह्यामध्ये. सांगगडी जो किल्ला आहे तो भंडारा या जिल्ह्यामध्ये आहे. यास पगडी किल्ला भंडारा जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, आंबटगड किल्ला व पवनीचा किल्ला भंडारा जिल्ह्यामध्ये आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये कोणते तालुके आहेत? तर 7 तालुके आहेत. मॅग्नीज शुद्धीकरण कारखाना भंडारा जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? मॅग्नीज शुद्धीकरणाचा जो कारखाना आहे तो भंडारा जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर साकोली, लखनौ, तुमसर आणि भंडारा. तर याचे जे योग्य उत्तर आहे ते तुमसर, तुमसर या तालुक्यामध्ये आहे. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, भंडारा जिल्ह्याचा RTO क्रमांक काय आहे? भंडारा जिल्ह्याचा RTO क्रमांक काय आहे? तर MH 34, MH 38, MH 35, MH 36. तर भंडारा जिल्ह्याचा RTO क्रमांक MH 36 हा आहे. भंडारा जिल्ह्याचा RTO क्रमांक MH 36 हा आहे. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील कोणता तालुका सर्वात पूर्व दिशेला आहे? तर बारामती, इंदापूर, दौंड आणि भोर. तर इंदापूर हा जो तालुका आहे तो सर्वात पूर्व दिशेला आहे. पुणे ग्रामीण चालकला पेपर आलेला आहे मित्रांनो. हे इंदापूर हा तालुका सर्वात पूर्व दिशेला आहे. तर उत्तरेला जुन्नर आहे, पश्चिमेला मुळशी मावळ आहे, दक्षिणेला भोर आहे आणि पूर्व दिशेला इंदापूर आहे. माणिकडोह बिबट्या बचाव केंद्र तालुक्यात आहे. माणिकमोह बिबट्या बचाव केंद्र कोणत्या तालुक्यामध्ये आहे? जुन्नर या तालुक्यामध्ये आहे. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्म ठिकाण असलेले शिवनेरी किल्ला पण जुन्नर तालुक्यामध्ये आहे. कुठे आहे? जुन्नर तालुक्यामध्ये. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म पुरंदर किल्ल्यामध्ये झाला होता. पेशव्यांची राजधानी पुणे शहर होती. पेशव्यांची राजधानी कोणती होती? पुणे शहर ही होती.
दरड कोसळून मोठी जीवितहानी झालेला माळीण दुर्घटना पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये होती? तर आंबेगाव. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव या तालुक्यामध्ये माळीण गावची दुर्घटना घडली होती. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणते अष्टविनायक देवस्थान पुणे जिल्ह्यामध्ये नाही? तर महागणपती, मयुरेश्वर, चिंतामणी, बाल्लेश्वर. तर बल्लाळेश्वर हे जे अष्टविनायक देवस्थान आहे ते पुणे जिल्ह्यामध्ये नाही, बाकी सर्व आहेत. चिंतामणी आहे, मयुरेश्वर आहे, महागणपती पण आहे. पुणे जिल्ह्यामध्ये 5 अष्टविनायक मंदिरे आहेत. कोणते किती आहेत? तर 5 अष्टविनायक मंदिरे आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये 2 अष्टविनायक मंदिरे आहेत आणि अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 1 अष्टविनायक आहे. हे बघा मित्रांनो, मोरगाव म्हणजेच मयुरेश्वर पुणे जिल्ह्यामध्ये आहे, चिंतामणी पण पुणे जिल्ह्यामध्ये, महागणपती पुणे जिल्ह्यामध्ये, विघ्नेश्वर पुणे जिल्ह्यामध्ये, गिरिजात्मक पुणे जिल्ह्यामध्ये, बल्लाळेश्वर रायगड जिल्ह्यामध्ये, वरदविनायक रायगड जिल्ह्यामध्ये आणि सिद्धिविनायक अहमदनगर या जिल्ह्यामध्ये. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणता किल्ला पुणे जिल्ह्यामध्ये आहे? खालीलपैकी कोणता जो किल्ला आहे तो पुणे या जिल्ह्यामध्ये आहे? तर वासोटा, अलंग, कोरेगड, रांगणा. तर कोरेगड हा जो किल्ला आहे तो पुणे जिल्ह्यामध्ये आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर 3 या ठिकाणी योग्य उत्तर होईल. वासोटा किल्ला सातारा जिल्ह्यामध्ये आहे. अलिंग किल्ला नाशिक. एक मित्र विचारतोय पुस्तकाचे नाव काय? तर मित्रांनो, हे जे पुस्तक आहे ते इररलेस 44,000+ हे पुस्तक आहे. विठ्ठल बडे सरांचं हे पुस्तक आहे. चला, रांगणा किल्ला कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. कोरेगड किल्ला पुणे जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट, तुळापूर येथे कोणत्या नद्यांचा संगम होतो? तुळापूर येथे कोणत्या नद्यांचा संगम होतो? भीमा व नीरा, भीमा व भामा, भीमा व इंद्रायणी, भीमा व मुळा. तर मित्रांनो, तुळापूर येथे भीमा, भामा व इंद्रायणी या तिन्ही नद्यांचा संगम होतो. त्यामुळे इथे दोन ऑप्शन कन्फ्यूज करणारे होते, भीमा व भामा, भीमा व इंद्रायणी. त्यामुळे हा प्रश्न आयोगानं रद्द केला होता. तर प्रश्न रद्द झाला तर सर्वांना त्याचे एक्स्ट्रा मार्क नक्कीच मिळतील. पुढचा प्रश्न मित्रांनो, भाटघर धरण कोणत्या नदीवर आहे? भाटघर धरण कोणत्या नदीवर आहे? पावना, भीमा, इंद्रायणी, येळवांडी. तर येळवांडी या नदीवर भाटघर हे धरण आहे.
पानशेत धरण आंबी नदीवर आहे. वारसगाव धरण मोसी नदीवर आहे. खडकवासला धरण मुठा नदीवर आहे. भिडे धरण घोटे नदीवर आहे. चाकसम धरण भीमा नदीवर आहे आणि भाटघर धरण वेळवंडी नदीवर आहे. मित्रांनो, हा एक खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. महाबळेश्वर जवळील भिल्लार हे गाव कोणते गाव म्हणून ओळखले जाते? तर याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की महाबळेश्वर जवळील भिल्लार हे गाव कशाचे गाव म्हणून ओळखले जाते. आपण नेक्स्ट प्रश्न घेऊया. तुम्ही उत्तर कमेंट करा. पाचगणी हे शहर बसवण्यात आलेल्या कोणाचे योगदान होते? पाचगणी हे शहर बसवण्यात कोणाचे योगदान होते? तर John Jason, Lord Lockwith, Sir Fergusson, Sir Sidney. तर पाचगणी हे जे शहर आहे ते बसवण्यामध्ये जॉर्ज चेसन यांचे योगदान होते. कोणाचे? जॉर्ज चेसन. पाचगणी हे एक निसर्गरम्य थंड हवेचे ठिकाण आहे. कोणते? थंड हवेचे ठिकाण आहे. पाचगणी टेबल लँड पठार असेही म्हणतात. पाचगणी येथे स्ट्रॉबेरी प्रसिद्ध आहे. पाचगणी हे शहर पाच डोंगरात एकवटलेले आहे, म्हणून याला पाचगणी असं म्हणतात. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील धरणे व त्यांचे काम पूर्ण झालेले वर्ष याबाबत योग्य जोडी ओळखा. तर कोयना धरण जे आहे ते 1960मध्ये झालं होतं. धोम 1977मध्ये, कानेर 1988मध्ये, वीर 1965मध्ये. तर याचं योग्य उत्तर काय होईल? 1 व 2. म्हणजे कोयनाचे जे बांधकाम होतं ते पण 1960मध्ये झालं होतं आणि धोन धरणाचं पण काम 1977 होतं. महाराष्ट्र पोलीस लवर, तर दादा हे जे पुस्तक आहे तू एकदा बघूनच घे. हे बघा, इररलेस 44,000+ पोलीस भरती प्रश्नांचा अभ्यास भाग 1 हे जे पुस्तक आहे विठ्ठल बडे सरांचं, यामधले क्वेश्चन आपण पाहतोय. चला तर मग आपण प्रश्न कंटिन्यू करू. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता जिल्हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नाही? खालीलपैकी कोणता किल्ला कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये नाही? तर विशालगड, सिंहगड, सामानगड आणि रांगणा. तर मित्रांनो, सिंहगड हा जो किल्ला आहे तो कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये नसून तो कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तो पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल.
सन 1918मध्ये महाराष्ट्र फिल्म कंपनीची स्थापना कोल्हापुरामध्ये कोणी केली? तर बाबुराव पेंटर. महाराष्ट्र फिल्म कंपनीची स्थापना बाबुराव पेंटर यांनी केली. 1 डिसेंबर 1919 रोजी कोल्हापूर येथे महाराष्ट्र फिल्म कंपनीची स्थापना बाबुराव पेंटर यांनी केली. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, दाजीपूर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये आहे? दाजीपूर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर भुदरगड, राधानगरी, शाहूवाडी, गगनबावडा. तर मित्रांनो, दाजीपूर हे जे अभयारण्य आहे ते राधानगरी या तालुक्यामध्ये आहे. महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यातल्या राधानगरी तालुक्यामध्ये हे अभयारण्य आहे. दाजीपूर हे अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? तर रानगव्यासाठी प्रसिद्ध आहे. दाजीपूर हे महाराष्ट्रातील पहिले अभयारण्य पण आहे, त्यामुळे हे पण इम्पॉर्टंट आहे. युनेस्कोने 2012मध्ये राधानगरी अभयारण्याचा जागतिक वारसा यादी म्हणजेच युनेस्कोमध्ये पण याचा समावेश केलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील डॅश डॅश या ठिकाणी प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाते. तर नंदवाळ नरसिंहवाडी. तर मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रति पंढरपूर म्हणून नंदवाळ या ठिकाणाला ओळखले जाते. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता धबधबा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे? खालीलपैकी कोणता धबधबा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे? महपणे, दूधसागर, आंबोली, राऊतवाडी. तर याचं योग्य उत्तर काय होईल? राऊतवाडी. राऊतवाडी हा जो धबधबा आहे तो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्र, इथे हे पण महत्त्वपूर्ण याच्यावर टिप्स आहेत मित्रांनो. कोल्हापूर जिल्ह्यातील ठिकाणे: रंगकाळा तलाव, खासबाग मैदान, पन्हाळा किल्ला, दाजीपूर अभयारण्य आणि थंड हवेचे ठिकाण आंबा हे सर्व कोल्हापूर जिल्ह्यामधील महत्त्वाचे ठिकाणे आहेत. औदुंबर देवस्थान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? औदुंबर जे देवस्थान आहे ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर कोल्हापूर, सोलापूर, सांगली आणि सातारा. तर मित्रांनो, सांगली या जिल्ह्यामध्ये औदुंबर हे देवस्थान आहे. औदुंबर हे क्षेत्र श्री दत्त गुरूंचे देवस्थान आहे. तर कोणत्या देवाशी संबंधित आहे? श्री दत्त गुरूचे. सागरेश्वर अभयारण्य सांगली जिल्ह्यामध्ये येते. हे एक्स्ट्रा माहिती मित्रांनो. सागरेश्वर जे अभयारण्य आहे ते सांगली या जिल्ह्यामध्ये येते. सांगली जिल्ह्याला नाट्य पंढरी म्हणून पण ओळखतात. वसंतदादा पाटील शेतकरी सहकारी साखर कारखाना हा आशिया खंडातील सर्वात मोठा साखर कारखाना सांगली जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या? तर सांगली या जिल्ह्यामध्ये आहे.
चंद्रकांत मांडोरे कला संग्रहालय कोठे आहे? कोल्हापूर, पुणे, मुंबई, नाशिक. तर चंद्रकांत मांडोरे कला संग्रहालय कुठे आहे? कोल्हापूर येथे आहे. ऑप्शन नंबर 1 या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील नवीन राजवाडा कोणत्या वर्षी बांधला? कोल्हापूर जिल्ह्यातील नवीन राजवाडा कोणत्या वर्षी बांधला? तर 1884. 1884मध्ये कोल्हापूर शहरातील नवीन राजवाडा बांधला. त्यामुळे ऑप्शन नंबर बी याचं योग्य उत्तर होईल. पंचगंगेच्या तीरावर वसलेले कोल्हापूर हे प्राचीन काळापासून दक्षिण काशी या नावाने प्रसिद्ध आहे. नवीन राजवाडा उभारण्यास 1877 साली सुरुवात झाली व 1884मध्ये पूर्ण झाले. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, डॅश डॅश हे क्रांतिकारक चाफेकर बंधूंचे जन्मस्थान आहे. तर क्रांतिकारक चाफेकर जे बंधू होते त्यांचे जन्मस्थान कोणते आपल्याला विचारलं होतं. पिंपरी, चिंचवड, लोणी आणि खेड. तर चिंचवड हे चाफेकर बंधूंचे जन्मस्थान होते. हे होते मित्रांनो आजचे महत्त्वपूर्ण प्रश्न. असेच प्रश्न आपण रोज घेत जाऊ. तुम्हाला आजचे प्रश्न कसे वाटले त्याबद्दल नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा नंतर कधी. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.